कवर राहायचे भीड वाना नाही बोले तू.
ए अम्मा, ए अम्मा, नातरी मंडी कडसे नातरी मंडी पुट्टी. इथे म्हणजे नातरी मंडी कडकड आदिशक्ती नातरी.
लोगो दे राखी तो मन हा काटते तू.
इथे पट्टी नी. आती मुठे नातरी मंडी कडकड कडसे नातरी मंडी आदि जगदंबा आदिशक्ती सेवा ते नातरी.
नाही.
बडे नी इकडे म्हणतात. इथे म्हणतात.
मही नाही उतरता चली दारू उतरा.
नाही म्हणे. हे बघ, तू आनंदाने आलीस माझ्याकडं. बहिणीचं पण मान ठेवू शकत नाहीस तू. हा? तू बहिणीचं मान ठेवशील ना, तुझं कोणी मान पान नाही केलं, मी मान्य करते ना, कोणी नाही केलं तर मी सेवा करायला लावेल. तुला शांती तुझ्या जागेवर बरोबर शांती. आणि जशी तुला लाई लाई होती, तुला जशी लाई लाई होती, तशी मलाही लाई लाई होती. हे बघ, तुला हा मार्ग मी तुला द्यायला लागेल, आनंदाचा मार्ग देईल का? हे बघ, पण आनंदाने ये, सुख शांती. लेकरं बाळाच्या ह्याच्याहून डोक्याहून हात नको काढूस. ती बहिणीचं तुला शपथ आहे, तुला बहिणीची शपथ आहे. लेकरं बाळाच्या डोक्यावरून हात काढू नकोस. नातरी. ओम नमः शिवाय. आदिशक्ती.
पहिले गेला का?
कंटिन्यू ठेवायचं असतं ते.
हो का?
नाही, माझ्याकडे आहे.
पूर्ण कर. हे पूर्ण तेच कर.
बहिणीवर विश्वास ठेव. ಎತ್ತ వంటే ಕಸ ನಾತಡಿ ಇತ್ತ వంటే ಬತ್ತ ಮಾಯವಾನಿ ಎಲ್ಲವ ಇತ್ತ వంటే ಕಸ ನಾತಡಿ ಬತ್ತ ಜಗತಿ ಮತ್ತೆ ನಾತಡಿ ಜಗತಿ ಜೋಕ ನಾತಡಿ. ನಾ ಇತ್ತ వంಡೆ ಕಡ್ತ ನಾಡಿ ಜೋಗ ಆದಿಶಕ್ತಿ ದೇವತೆ ನಾತಡಿ ಮಂಡಿ ಕಟ್ಕೊಂತ ನಾತಡಿ ವಿಜಯಲಕ್ಷ್ಮಿ ಶಕ್ತಿ ಇರುತ್ತೆ ನಾತಡಿ ಮಂಡಿ ಕಟ್ಕೊತ ನಾತಡಿ ರಿಲೇಷನ್ ನಾತಡಿ ಮಂಡಿ ನಾತಡಿ ಮತ್ತೆ ಎಡ ಒಂದ ಮಂಡಿ ಅಂತ ಬಾಣ ಮಾತ್ರನೇ ನಲ್ಲ ಇತ್ತ వండి ಕಡಸ ನಾತಡಿ ಮತ್ತೆ ಶಕ್ತಿ ಮಾಡತ್ತೆ ಊಟ ಕಡ್ತ ನಾತಡಿ.
तू पास मी मा जिथे तुझं बत्तानी बाबा तू ता तुझी जीवना डोळो बारी.
ए मा, ಎನ್ನ ವಾಣಿ ನೆತ್ತಡ ಮತ್ತೆ ಮಾತಿ ಮಿತ್ರ ಬಸ ಮಾತೆ ನೆತ್ತಿ ನಿಗಿತೀನಿ. ಇತಿ ಭೀತ ನೆತ್ತಡ ಕಡ್ಕಲಂಚಿ ನಾತಡಿ ಮತ್ತೆ ಶಕ್ತಿ ಆದಿ ನಾತಡಿ ಮತ್ತೆ ನಾಟಿ ಕೊಟ್ಟು ಕೊಡ್ತಾನೆ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ನೆನ ಮನಿ ಇಂದ ಮಾಡ್ತಾನೆ ನಾಸಿತಿನತ. ಇತ್ತ ಕಡ್ಕಡ್ ಕಡಿ ವಡ್ಡಿ ಮಾಡ್ತೇವೆ.
No, no.
ಆದಿಶಕ್ತಿ ನೆತ್ತಡ ಮಂಡಿ ಕೊಡ್ತಾನೆ ನಾತಡಿ.
का कोरी, का कोरी ताती तो जागर वो मावा.
नाही, तुला जाऊ देत नाही मी. तुला नाही जाऊ देणार. तू जागती ज्योत आहे, तू जागती ज्योत शेवटपर्यंतच राहिली पाहिजे. कारण की हे बघ, हे नशिबानं भेटलं आणि तू नशिबानं ह्या बालकाच्या दारात आलीस. हिचं करत नाहीये कोणी म्हणून ती तरसते. या माईचं खरंच कोणी करत नाही. ती माय अक्षरशः पुरी लाई लाई झालेली, पूर्ण लाल गुंड झाली.
लय त्रस्त झालेली आहे ती देवी.
इतकी त्रस्त झालेली आहे ती देवी. तिला साधं तुम्ही चटणी मिरची देऊ शकत नाही, पाण्याचा ग्लास देऊ शकत नाही, तर मग काय करणार तुम्ही लोक?
सर, इन्शुरन्स केलेलं आहे.
आई
उद्या ना. अरे उद्या ना अभ्यास करायचं मला.
तुझी माऊली तुझ्यापाशीच असेल. ती माझ्याकडे येते, मला माझ्या माऊल्या पण आहे आणि ती पण माझ्याकडे स्वयं आहे. मी मनात ठेवले तुला आणि ती असेल ना तर माझ्या अंतकरणातून येईल. ज्याचं देवा ज्याची लक्ष्मी, तुझी लक्ष्मी तुझ्यापाशीच असू दे. ती तुझ्या लेकीसारखीच आहे. मी हक्कानं बोलते तुला. तुझी लक्ष्मी तुला आज ती काय म्हणतीये, मी तुझ्याकडे येते सोन्या नादी.
आज दादा
हे लोक सगळे पैसा पैसा करतात, पैशामुळे मला सगळ्यांनी हे केलं, पैशाला लोभी झाले, पण मला
इतकं धन दिलं माझ्या जगदंबीनं बाई. आज एका 2 महिन्यात 8 लाखाचं सोनं, 2 करोडची जायदाद. मला काय पुढच्या.